सर नमस्ते.
नमस्ते.
नाव आणि पत्ता सांगा एक सर.
सतीश गणपती माळी, राहणार कागवाड, तालुका अथणी, जिल्हा बेळगाव.
बेळगाव आहे का नाही? म्हणजे कर्नाटकमध्ये आपण.
हां, कर्नाटक.
आहे का नाही?
कर्नाटक आहे.
कर्नाटकमध्ये.
हां, कर्नाटक.
तुमच्या हातात जे साहेब पान आहे, हे पान द्राक्ष बागेचं आहे का भोपळ्याचं आहे?
हं. द्राक्षीचं आहे.
द्राक्षाचं आहे.
हं.
दोन हात धरा बरं तुमचं, दोन हात धरा.
हं,
दोन हात तुमचं दिसत नाहीत.
नाही. नाही.
व्हरायटी कुठली हो बागेची?
सुपर सोनाका.
सुपर सोनाका. साहेब, तुम्ही द्राक्ष शेती किती वर्षाला करताय?
20-25 झालं करतो.
20 ते 25 वर्ष तुम्ही द्राक्ष शेती करताय.
शेती करताय.
एवढं मोठं पान ह्या व्हरायटीचं कधी झालं होतं का?
नाही, कधी झालं नव्हतं. नाही नाही.
कधी झालं नव्हतं. साहेब, हे एका झाडाला बघतोय आपण, हे मला घड संख्या जरा मोजून दाखवा बरं. एवढ्या एका स्क्वेअर फूटमध्ये घडांची संख्या किती आहे अंदाजे?
एक अंदाजे एक 15-20 असतील.
किती?
15-20.
15 ते 20 घड आहेत. आणि एकाच ठिकाणी नाही साहेब, सगळीकडे बघल सगळं अगदी भरगच्च माल लागलेला आहे.
सगळीकडे आहेत. हं. बरं,
आणि एका काडीला माल किती आहे हो अंदाजे?
एका काडीला 2-3 2-3 घड आहेत की.
किती?
एकाला 2-3 घड आहेत.
एका काडीला 2 ते 3 घड आहेत. आणि एवढा माल लोड असताना साहेब, बागेचं आता दिवस किती आहे?
दिवस 106 दिवस.
106 दिवस झाले. तसं ही व्हरायटी कितव्या दिवशी हार्वेस्टिंग होती?
120 दिवस.
होती. म्हणजे अजून किती दिवस अवकाश?
अजून 20-25 दिवस अवकाश.
10, 15 ते 20 दिवस अजून अवकाश आहे, है का नाही?
20 दिवस अवकाश. हां.
ही जी फुगवण जर बघायला गेलो साहेब, अगदी वरचा मणी तो अगदी खालचा मणी जरी घेतला, कुठला जरी मणी बघितला तरी एकसारखं फुगवण झाली.
हम्म. हम्म. एकसारखं म्हणजे हं, झालं.
आजपर्यंत तुम्ही 20-25 द्राक्ष शेती केली का नाही, अशी फुगवण कधी होत होती का हो?
हं. कधी नाही, कधी नाही.
हा, कधीच होत नव्हती.
नाही, फुगवण कधी कधी होत
कागवाड तालुक्यात आपला साखर कारखाना झालेला आहे.
झालं नाही.
इथून बागेपासून किती मीटरवर द्राक्ष?
500 500 मीटर.
किती?
500.
500 मीटरवर कारखाना आहे.
हां.
ज्या भागात कारखाना असतो साहेब, त्या भागात जो काय होते हो,
हं. ते म्हणजे द्राक्ष यायचं हे दूषित दूषित परत दूषित.
काय होतं तिथं, जे काय प्रदूषण आहे हे काय झालं, सगळं दूषित झालेलं असते.
दूषित असते हो सर.
हं.
दूषित असते का नाही?
हं.
तिथली जी काजळी असते ती काजळी तिथं जवळ पडते आणि काय होतं, तिथं साधा ऊस सुद्धा लवकर पिकत नाही.
हं. पडते. पिकत नाही. नाही.
आपण साहेब 500 मीटरवरच आहे, तर पान बघितलं तर एवढं मोठं पान झालंय, मण्यांची संख्या भरगच आहे.
हो, 500 मीटर. भरपूर आहे.
आणि कुठं मम्मीफिकेशन झालं का हो?
नाही नाही, कुठं नाही, कुठंच नाही.
कुठं सुद्धा नाही.
नाही नाही.
म्हणजे आपल्या बागेत समस्या काय आहेत का?
समस्या काही नाही, काय नाही.
काहीच राहिलेलं नाही. नाही का बरं राहिलेलं नाही?
नाही नाही. ते SCT वैदिकमुळं, कृषी अमृत.
SCT वैदिकचा वापर केला.
SCT वैदिक.
कधीपासून वापर करतोय सर आपण?
खड चटणीपासून करतो.
खरड चटणीपासून.
हम्म.
काय काय वापरलं, कसं वापरलं, जरा सविस्तर सांगा एक सर.
कृषी अमृत एक 30 बॅग वापरले एकरी.
हां, आणि
सॉईल चार्जर एक 25 लिटर झाले आणि साईज इन्स्टंट.
हां साहेब, ह्यांना बेसोल्डसमध्ये काय काय दिलं?
यांना कृषी अमृत दिला, RNP दिला,
हां
RNP
plus SSM HG humus gold दिला आपण, सॉइल चार्ज दिले, मायक्रो
हां, बर.
मायक्रो
चार्जर दिले.
म्हणजे हे पहिला बेसोल्डस खरड चटणीला दिला.
खड चटणीला
खरड चटणी किती तारखेची साहेब?
10 मार्च.
10 मार्चची.
हम्म.
आणि गोडी चटणी 7 ऑक्टोबरची गोडी चटणी.
7 ऑक्टोबर. हम्म.
म्हणजे तसं आपण चटणी घेतली ती अगदी पडत्या पावसातच आहे की नाही?
पडता पाऊस.
आपलं तसं रान बघायला गेलो तर राम सर, रान जरा झूम करून दाखवतोय, पूर्ण काळं आणि चिकट रान आहे.
चिकट राहण्याचं.
असं बागेतलं अंतर किती हो?
9-4 आहे.
9-4 आहे साहेब.
चार आहे.
9 फूट अंतर असताना सुद्धा आणि ज्या वेळेला ही काळा जमीन आहे ह्या रानात कधी मुळी चालत होती का हो?
मुळी नाही चालत.
हे रानाचं वैशिष्ट्य काय आहे तुम्हाला माहिती आहे का? रान काय असते? चिकट असते, त्यामुळे मुळी चालत नाही आणि शेंडा पण चालत नाही.
चिकट चिकट नाही, चालत नाही शेण.
आता जर शेंडा बघायला गेलो साहेब, असं 9 फूट काय झाले, ह्या ह्यो जे शेंडा आहे तो ह्या बागेत आलाय, ह्या कडेला आलाय आणि ह्या कडेचा शेंडा ह्या कडेला आलाय.
या गताला हा या कर.
आज पण एवढा शेंडा कधी चालला होता का हो?
नाही नाही, चालत नाही, कधीच नाही.
कधीच नाही. मग ह्या वर्षी शेंडा पण चाललाय, माल पण भरपूर पडलाय आणि त्याची फुगवण पण चांगली झाली आहे का नाही?
हां, भरपूर आहे, फुगवण बी चांगलं आहे.
तुम्ही ह्याच्या अगोदर तुम्ही 20-25 वर्ष झालं शेती केली, कुठली शेती केली हो? केमिकल शेती केली, रासायनिक शेती केली.
केमिकलची रासायनिक सार.
तुमचं टोटल क्षेत्र किती इथं?
इथं 3.5 एकर.
3.5 एकर क्षेत्र आहे. त्यातलं बागायती किती आणि जिरायती किती?
बागायत संपूर्ण सर्व बागायचं आहे.
सगळंच बागायत आहे. म्हणजे तुम्ही आता 1 कोटभर रुपये शिल्लक ठेवले असतील.
हां. <laughs> नाही, वाटोवर कुठलं
हा का बरं? मग किती शिल्लक ठेवली आतापर्यंत?
शिल्लक म्हणजे काय पिकतच नाही, मग पिकत नव्हती काय, ह्याचं त्यालाच होत होतं बागच असं होत होतं.
एवढी 3.5 एकर शेती असताना जिकडचं तिकडे पैसे व्हायचे का बरं?
हां, खर्च वाढला हो जास्त.
खर्च जास्त वाढला, उत्पादन कमी झालं.
कमी कमी झालं.
ज्या वेळेला शेती जर आपल्याला करायची असेल, शेती कशासाठी करतो आपण? पैसे मिळवायसाठी.
पैसे पैसे मिळण्यासाठी. हं.
तुम्ही आता 20-25 वर्ष शेती केली, पैसे काही शिल्लक राहिले नाही.
हं. नाही नाही, खर्च वाढला हो भरपूर.
का बरं शिल्लक राहिले नाही? खर्च वाढला आणि रोगराईचं प्रमाण वाढलं.
निसर्ग रोगराई वाढलं.
साहेब आता ह्या वर्षी पण जर बघायला गेलो वातावरण काय चांगलं होतं का हो?
नाही होत चांगलं.
आजपर्यंतचा मामा तुमचं वय किती?
85.
85 वय आहे.
हां.
ह्या वर्षी जर का पाऊस कधी पडला होता का?
नाही नाही, कवाच पैसे पडला नाही.
कधीच नाही.
नाही नाही नाही, आम्हाला कळता पण आमचा पडलाच नाही.
कधीच पडला नाही. ह्या वर्षी किती पाऊस पडला? असा पाऊस कधीच पडला नाही.
नाही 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 नाही, होय होय.
सगळ्यात जास्त पाऊस पडला. मग ह्या वर्षी सारखा माल बी कधी लागला होता का?
नाही नाही नाही.
असा माल कधी लागला होता का?
नाही,
ह्या वर्षी माल कमी आहे का जास्त आहे?
हे जास्त आहे चांगला आमचा बाग चांगले आहे, आमचा झकास आहे, फुल माल आहे.
हो, झकास आहे, आहे का नाही?
होय.
त्यामुळे तुमच्या हातात जे आता मणी आहेत मामा, हे मणी कसं आहे तो?
हं.
तुमच्या बोटापेक्षा मोठा आहे ते, आहे का नाही?
आहे आहे आहेत की. नाही होय, आहेत की.
बोटापेक्षा मोठा आहे ते.
मोठा आहे.
अजून बाग जायला किती अवकाश आहे? 20 ते 25 दिवस अवकाश.
25 दिवस, 25 दिवस.
मग ते अजून मणी किती मोठा होईल?
आणि मोठं होणार की अजून.
होणार का नाही?
होय होय, होणार की.
साहेब ह्यातला एक मणी घ्या, शिव मणी मला जर सोलून दाखवा.
तर घरचा पालाच निघे
बघा बरं, हे काय आहे सगळं? ह्याला गर आहे.
घर.
साहेब, ह्याच्या अगोदर असा मनी कधी सोला येत होता का हो?
नाही नाही सॉरी.
काय व्हायचं?
म्हणजे हे मऊपणा व्हायचं, कडकपणा नाही,
मनी ज्यावेळेला आपण काढत होतो त्याच्यावरची साल काढली की त्यातनं काय पडायचं?
पाणी पडायचं,
पाणी पडायचं. म्हणजे आपल्या बागेत आधी काय असायचं? जास्त पाण्याचं प्रमाण जास्त असायचं.
प्रमाण जास्त असायचं,
ह्या वर्षी काय झालं हो? गराचं प्रमाण जास्त झालं. काय झालं?
घराचं प्रमाण जास्त.
गराचं प्रमाण जास्त झालं. आता तुम्हाला ह्या वर्षी वेगळं पण काय जाणवतंय बागेत?
वेगळं पण जे मालाला लस्टर, फुगवण आणि पॉईंट चांगलं आणि वजनाला चांगलं.
हा पॉइंट जास्त आहे. साहेब, ह्या अगोदर तुम्ही आता द्राक्ष शेती केली का नाही? आजपर्यंत हायेस्ट उत्पादन किती पेटी निघालं?
हायेस्ट 3000 पेटीपर्यंत गेले हायेस्ट.
3000 पेटी. किती कधी कितीदा निघाला असं?
एकदाच निघाले, एकदा.
एकदाच 3000 पेटी निघाली. आणि त्यापेक्षा सगळ्यात कमी उत्पादन किती पेटीचं निघालं?
2000, 2000,
किती? 2000 पेटी. झाडं किती?
1400,
1400. 1400 झाडं आणि 2000 पेटी म्हणजे एका झाडाला 1.5 पेटीचा उतारा.
1.5 पेटी.
आणि ज्या वेळेला तुमचं 3000 पेटी निघालं त्यावेळेला किती पेटीचा उतारा निघाला?
2, 3, 3 पेटीचं.
3 पेटीचा उतारा निघाला. ते पण किती वर्षात? एकदाच उत्पादन निघालं, सुरुवातीला तेवढं निघालं.
एकदाच. सुरुवातीला.
ज्या वेळेला साहेब झाडाचं वय वाढेल तसं उत्पादन वाढायला पाहिजे का घटायला पाहिजे?
हां, वाढायला पाहिजे, वय वाढायला, कमी कमी
पाहिजे का नाही? तुमचं प्रमाण कसं झालं? कमी होत आलं. म्हणजे काय झालं, ज्या वेळेला जमिनीत सेंद्रिय कर्ब होता त्यावेळेला झाडांना उत्पादन एकच वर्ष चांगलं आलं, तिथनं पुढं उत्पादन काय झालं?
होतं. हां, आलं, घट झालं.
कमी कमी होत आलं. साहेब, आता आपल्या घडात जर बघायला गेलो तर घडांची संख्या किती म्हणला झाडाला?
40 ते 45, 45.
40 ते 45. आणि एका घडाचं वजन किती आहे? हे जर घड मला हातात धरून दाखवा, तर वजन किती होते दाखवा बरं.
हे 700 ते 800 ग्रॅम, 800 ग्रॅम आत्ताच.
700 ते 800 ग्रॅम आत्ताचं वजन आहे. साहेब, हे अजून हार्वेस्टिंगला 20 दिवस अवकाश आहे.
20 दिवस
हार्वेस्टिंगपर्यंत किती वजन जाईल?
1 किलोपर्यंत होईल.
साहेब, मी 1 किलो धरतच नाही, 700 ग्रामनच धरू आपण.
हां, 700.
700 ग्रॅम गुणुले 40 घड. आपण 40 पण धरायला नको साहेब, 30च घड धरू.
30च धरू.
शेतकरी काय म्हणतात माहिती का, SCT वैदिकचे जे व्हिडिओ असतात ते लय काय तर फुगवून सांगतात.
फुगून सर कमीच.
आपण जरा कमी कमीच धरूया, आहे का नाही?
बरोबर.
30 घड धरूया आणि 700 ग्रॅम धरूया. 7 त्रिक 21, 21 किलो भागिले 4 किलोची एक पेटी.
21, 4 किलो
किती किलो, किती पेटी झाली साहेब?
लय नाही म्हटलं तर 3.5, 3.5, 4 हजार होत.
3.5 ते 4 पेटीचा अवरेज सरासरी आपण काढू शकतो.
सरासरी.
मग 1400 झाडं गुणुले 4 पेटी किती झालं?
4
1400 गुणिले 4 पेटी.
1400 गुणुले 14 दोन्ही 28 दोन्ही 56, 5600 पेटी जर उत्पादन साहेब निघालं तर आजपर्यंत तुम्ही जी शेती केली, 20-25 वर्ष शेती केली, एवढं उत्पादन कधी निघालं होतं का?
56 पेटी निघालं. निघालं नाही, कधीच नाही. नाही नाही,
कधीच नाही निघालं. मग ह्या वर्षी कसं काय, काय बदल केला, चमत्कार काय झाला?
तुमच्या सिटीवादीमुळे चर्चा.
वैदिकमध्ये झाला.
SCT वैदिकडे वळाला कसं, कशी माहिती कळाली तुम्हाला?
हे सर अरण सर भेटले, यांच्यामुळे ते गाठ पडले.
बर, अनिकेत सर गाठ पडले तुम्हाला, त्यांनी सांगितलं आणि तुम्ही का बरं ऐकलं? साहेब तुम्ही द्राक्ष शेतकरी, हाडाचं केमिकल अंगात तुमच्या पण भिनले आणि रानात बी भिनले,
हां. हम्म.
होय.
खरंय खोटं आहे?
बरं आहे की.
खरंच आहे.
तसा सहजासहजी द्राक्ष बागायतदार वळत
नाही नाही.
नाही.
नाही, कारण की केमिकल शिवाय शेती होत नाही हे त्यांच्या डोक्यात बसले,
आलं बसले बसले.
बसलाय बसलाय.
तुमच्या पण बसले आणि सगळ्यांच्याच बसले.
होय.
सगळ्यांचेच बसले.
मग तुम्ही ह्या वर्षी बदल का केला?
आम्ही म्हटलं वापरून तर बघा म्हटलं केमिकल म्हणजे काय फरक पडणे झालं म्हणजे ह्याच्यात
दिवसेंदिवस साहेब आपली प्रगती अधोगती व्हायला लागली, कधीतरी प्रगती व्हावी म्हणून एक धाडस तुम्ही केलं केलं, खरं खोटं?
आदिगती आली. हां हां. केलं केलं धाडस केलं, खेर केली,
आणि त्यात तुम्हाला लगेच फायदा पण दिसला.
फायदा फायदा.
पहिल्याच वर्षी साहेब तुम्हाला एवढा चमत्कार दिसला, याबद्दल तुमचं मत काय?
हम्म. चमत्कार चांगलं झालं की तुमच्या STQ मुळे म्हणजे चांगलं झालं तुमचं.
चांगलं झाले, चांगलं झालं सगळं ठीक आहे, खरं तुमचं मनापासून जे उत्तर यायला पाहिजे ते उत्तर येईना की मला, <laughs> आहे का नाही मामा?
हम्म.
होय.
बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे.
तुमचं जे काय खरं उत्पादन आहे हे किती पटीनं वाढलं? तुमचा रोगराईचा खर्च काय वाचला?
हा, डबल पटीन, दोन पटीने वाढले की, दुप्पट वाढले की, वाढले की.
हा, दुप्पट उत्पादन वाढलं. खर्चाच्या बाबतीतला अनुभव काय?
खर्चात 50% खर्च कमी झाला, कमी झाला.
50% खर्च कमी झाला. द्राक्ष बागायतदारांचा सगळ्यात जास्त खर्च कुठे होतो?
केमिकलमध्ये जास्त होतो 100%
फवारणीवर,
फवारणीमध्ये.
फवारणीमध्ये.
फवारणीवर होतो.
फवारणी
तुम्ही तसं द्राक्ष बागायत म्हटलं तर किती महिन्याचं पीक हे?
4 महिने
4 महिन्याचं पीक. 4 महिन्यामध्ये ह्याच्या अगोदर तुम्ही किती फवारणी करत होता टोटल?
100 ते 105 फवारणी.
100 ते
105
105
105 फवारण्या म्हणजे किती दिवस? 100 दिवस म्हणजे किती दिवस झाले हो साहेब?
3 महिने.
120 दिवसातनं 100 105 दिवस गेले.
गेले.
म्हणजे ह्यांनी खंड किती दिवस घेतला? फक्त 15 दिवस
15 दिवस
15 दिवस.
फक्त औषध मारले नाहीत अगोदर, बरोबर का?
नाही अगोदर. हां.
ह्या वर्षी साहेब किती फवारे मारले?
ह्या वर्षी काही 70-80 झाले असतील, ते 80.
70 ते 80, 80 धरू तुम्हाला साहेब, इथं कमी धरायला नको आपण, बरोबर आहे का नाही?
हां हां बरोबर. हां
105 मधनं 80 वजा करा, किती झाले?
बरोबर.
25.
25%
25 फवारे वाचले, वाचले का नाही?
वाचली वाचली.
एका फवाऱ्याचा खर्च किती?
3 ते 4 हजार.
4000.
हां
4000.
25 गुणिले 4 करा साहेब, किती?
1 लाख.
1 लाख
1 लाख रुपये फवाऱ्याचे वाचले, वाचले का नाही?
फवाराची वाचली वाचली.
खरं का खोटं? मी सांगतोय का तुम्ही सांगताय?
एक नाही वाचली ते सांगते.
वाचले का नाही साहेब? तुम्ही SCT वैदिकवर खर्च किती केला?
एक 40,000 पर्यंत केले.
40 ते 50 हजार रुपये केला असेल जास्तीत जास्त साहेब.
50,000.
आपण जास्त धरू हो, शेतकऱ्यांना काय झालंय, उत्पादन कमी सांगायला लागते आणि खर्च जरा वाढवून सांगायला लागतो, तर शेतकऱ्यांना पटतंय.
हां 50,000 जास्त पटते बरोबर.
60-70 हजार रुपये धरू साहेब.
हां सर.
1 लाखातनं फवारायला जे आपण 1 लाख रुपये वाचवले तोच खर्च कुठे केला?
हां
SCT वैदिकवर केला.
SCT वैद्यवर केलं की.
साहेब ज्यावेळेला तुम्ही आधी फवारे मारत होता, आता बघा बागच बोलते, तुम्ही फवारे मारताय का नाही, तर कसं ओळखायचं?
हां
तुमच्या हातात जे पान आहे साहेब, ह्या पानाला कुठं औषध मारलेलं कुठं दिसते का हो? औषध हा स्पॉट पण नाही आणि हेच पान नाही.
नाही नाही काहीच नाही, स्पॉट काही नाही.
तुम्ही शेतकरी म्हणतील वरचं पान दाखवा, इथलं वरचं जरी पान बघितलं तर कुठंही औषध मारलेलं दिसत.
हां दिसत नाही.
नाही.
साहेब, तुम्हाला आता द्राक्ष बघून काय वाटते हो?
त्या लोकांना बघा मग.
ह्याच्या अगोदर जे द्राक्ष पिकवत होता आणि ह्या वेळेच्या द्राक्षामध्ये काय बदल जाणवते?
ह्या वर्षी मम्मीपेक्षा खोडाळी कमी.
मम्मीफिकेशन म्हणा किंवा खोडाळी म्हणा, ह्यात काय बदल आहे का?
हां, बदल आहे की.
खोडाळी म्हणजे मम्मी किती व्हायची?
मम्मी भरपूर व्हायची.
किती तरी पण अंदाजे?
एक 20 ते 25% व्हायची मधली.
20 ते 25% मम्मी व्हायची.
हम्म, हम्म.
साहेब, ह्या आता मम्मी बघायला गेलो तर 90 दिवसापुढे मम्मीफिकेशन व्हायलाच पाहिजे.
मम्मी दिसते, व्हायलाच पाहिजे. होय.
आणि दिसते किती दिवसाला? 100, 125, 110 दिवसाला दिसते.
100 केव्हा हम्म.
ह्या प्लॉटमध्ये तुम्हाला मम्मी कुठे दिसते का?
नाही, कुठंच.
कुठे गेली मम्मी?
म्हणजे झालीच नाही तुमच्या एसटी मम्मी झाली नाही.
पोषणावर काम केलं मम्मी.
पोषण नाही.
पोषणावर काम केलं, मम्मी झाली नाही.
हम्म.
मम्मी कधी होती माहिती आहे का तुम्हाला साहेब?
हं.
त्याला अपुरं पोषण, जे काय अन्नद्रव्य ते त्याला पोचत नाही.
पोषण हां. नाही. हं.
त्यामुळे काय होतंय, वरचा वरचा मनीस तेवढा काय होतोय, भरून येतोय आणि खालचा मनी काय होतोय, पोकळ राहतोय, त्याला अन्नद्रव्य भेटतच नाही.
भरून येते. सुख मम्मी होते मग भेटत नाही.
म्हणजे झाडामध्ये एवढी ताकदच राहत नाही की त्या खालच्या सगळ्या मण्यांना अन्नद्रव्य पोचल.
पोचत नाही. हं. बरोबर बरोबर.
खरा खोट आहे? मग ह्या वर्षी मम्मी न होण्याचं कारण काय? झाडामध्ये एवढी ताकद आहे, वाढली का नाही?
ताकद वाढली. हां, वाढली की ताकद.
आपण ताकद कशाची वाढवली हो?
आणि
मातीची.
मातीची.
कवट्याचं
पहिली मातीची,
माती.
कवट्याचं त्या पाहुण्याला
नंतर मातीनं कोणाला अन्नद्रव्य दिलं?
झाडाला.
आणि
झाडाला दिलं. आणि झाडानं कोणाला दिलं? फळाला दिलं.
फळाला दिलं.
सोपं ग, खरं आहे खोटं आहे?
सोपं आहे. खरं आहे.
आता हे तुम्हाला झाड दाखवतोय, ज्या झाडावर एवढा माल भरगच्च आहे ते झाड आपण बघू आता.
हम्म.
बसा बरं तिथे झाडाखाली. हे जे झाड आहे साहेब, ह्याला होले किती पडल्यात मला जरा मोजून दाखवा बरं.
हम्म.
आणि केवढी मोठी होल आहे ती. हो का?
1, 2, 3, 1 1 2 3 4 5.
ही हो का, ही मोठ्यानं बोला. एक, हां हां हां. साहेब, ह्या होलात किती बोटं जाते जरा दाखवा बरं.
दोन बुट आहेत.
किती?
दोन.
दोन बोटं सहज जाते आणि ह्या बोटात तुमचा अंगठा जातोय, ह्या खोवाला अंगठा जातोय, है का नाही?
हम्म. अंगठा अंगठा जातो. हं. हं.
एवढी मोठी होलं आहेत साहेब. होलं कशामुळे पडते ती?
हम्म.
खोडाळीची.
खोडाळ म्हणजे खोडाळ.
खरं खोटं आहे?
खोटे.
खोडाळी कधी होत्या? ज्याला रानात ताकद नाही, त्यामुळे त्याला ते खाता येत नाही.
रानात हां ताकद नाही, खाता येत नाही. हं.
खरं खोटं आहे?
खरं आहे.
त्यामुळे ते झाड काय होते, पोकळ होते.
पोकळ ते.
मग एवढं होलं असताना ते आता होल चालू आहे का बंद आहे मला सांगा बरं.
होल आता बंद आहे.
बंद आहे का नाही?
बंद आहे.
त्याचं कार्य काय झालं?
चालू झाले.
झाडाचं कार्य चालू झालं, खरं होल बंद झालं.
बंद झालं.
बंद झालं.
म्हणजे खोडाळी काय गेली? मरून गेली.
मरून गेली. म्हणजे झाड भरून भरून आतनं भरून यायलं.
गेली का नाही? खरं खोटं आहे?
खरं आहे.
आतनं झाड भरून आलं, त्यामुळे ती खोडाळी मरून गेली, थांबली तिथं.
भरून यायलं. थांबली, गेली, थांबली.
साहेब, हे जी खोडाळी आहे, एवढं 5-6 होलं पडली, ही किती वर्षात पडली हो?
हं. हं.
ह्या 7-8 वर्षात पडली.
7-8 वर्षात पडली.
म्हणजे केमिकलनं झाड काय केलं होतं? पोकळ केलं होतं सगळं.
पोकळ केलं, पोकळ केलं.
वैदिकनं किती वर्षात भरून काढलं होते?
एक वर्षातच.
एका वर्षात भरून काढलं.
हं.
मग SCT वैदिक फायद्याचं का तोट्याचं?
फायदाच आहे. फायदाच आहे.
फायद्याचं आहे. म्हणजे काय केलं त्यानं बघा, माती पण चार्ज केली, झाड पण चार्ज केलं आणि फळ सुद्धा चांगलं दिलं.
हं. चार्ज केलं. चांगलं केलं.
म्हणजे उत्तम फळ दिलेलं आहे.
उत्तम.
आता तुम्ही बसलाय साहेब, आता इथे इथे या जरा. हे किती अंतरावर घड आले तो खाली इथे या, या झाडापाशी तुम्ही बसलाय, हे किती फुटावर आले?
खालून किती फूट आहे?
1-2 फुटावर आहे.
2 फुटावर वरनं घड खाली आले.
गळ खाली आले.
हे हलकं झाले म्हणून खाली आले का वज्ज झाले म्हणून खाली आले?
वजन खाली आले. वजन.
वजन खाली आले का नाही साहेब?
हम्म.
ही एकाच ठिकाण नाही सांगत मी तुम्हाला, जरा झूम करतोय पलीकडे.
हम्म.
ह्याच्यापेक्षा पलीकडे बघा, तिथं खालचा शेंडा काय आलाय?
पलीकडं खाली आले.
खाली आले.
हम्म.
आणि तुमच्या बागेत कुठं जरी बघितलं का, पाठीमाग झूम करतो साहेब, सगळीकडे काय झाले?
हम्म. वजन खाली आले.
खाली आले. म्हणजे तुम्ही मधली तार का वडली नव्हती बरं? तर आजपर्यंत एवढा कधी माल लागलाच नव्हता.
पडलं लागलं. हम्म.
खरं आहे का खोटं आहे
खरं आहे की.
साहेब? एवढा भरगच माल लागलाय, ह्याला सहज सहज काय नाही म्हणते 4 पेटीच्या आत आवरेज येत नाही.
येत नाही. नाही.
ह्या वर्षी दर काय चालू आहे द्राक्षाचा?
दर 400 ते 500 चालू आहे.
किती?
400 ते 500.
400 ते 500.
हम्म.
आपण 400 रुपये धरू साहेब.
हम्म.
400 रुपयानं चार पेटीचे किती रुपये झाले?
400 रुपये नाही म्हणला तर 16
4 चोक 16.
16.
काढा मोबाईल.
16 लाख रुपये झाले.
झाडाला किती रुपये झाले? 1600 रुपये झाले.
1600 रुपये.
1600 गुणवले साहेब 1400 झाडं, बरोबर ना?
हां चल.
काढा हिशोब.
22,40,000.
किती?
22,40,000.
22,40,000. साहेब तुम्ही आजपर्यंत खरं सांगायचं, आजपर्यंत बागेचं हायेस्ट उत्पादन किती घेतलं होतं?
हायेस्ट 6 लाख बघा जास्त. 6 लाख पर्यंत नाही कधी.
6 लाखाच्या वर नाही. ज्या वेळेला 3 पेटीचा उतारा पडला होता त्याच वेळेला 3000 पेटी पडला होता त्याच वेळेला एकदाच, त्यावेळेला खर्च किती केला होता?
पण त्यावेळेस. हम्म. एकदाच. खर्च लाख 1.25 लाख रुपये जात.
लाख 1.25 लाख रुपये करून 6 लाख रुपये उत्पादन घेतलं.
6 लाख रुपये.
ते पण काय झालं, घावडा होता तो, जमिनीत ताकद होती म्हणून त्यावेळेला तेवढं उत्पादन निघालं.
गावलं ताकद निघालं.
ह्या वर्षी साहेब दर जर बघायला गेलो, दर का बरं वाढले ह्या वर्षी?
म्हणजे मालक कमी पडले त्याच्यामुळे दर वाढले.
दर वाढले.
हम्म.
मग पाऊस जास्त झाला की द्राक्षाचं उत्पादन घटतंय,
पाऊस जास्त झाला.
घटतंय.
हे लोकांचे काय झाले डोक्यात बसले.
बसलं. हं.
आपल्यात पाऊस पण, आपल्याकडे काय पाऊस कमी झाला का?
सगळीकडेच आहे पाऊस.
सगळीकडेच पाऊस आहे. पाऊस आपल्यात पण आहे आणि सगळीकडेच आहे, तरी पण आपलं उत्पादन
सगळीकडे
वाढ
वाढले.
वाढलंय.
हम्म.
साहेब आपण 22 लाख रुपये उत्पादन म्हणायचं नाही, त्याचं निम्म्यान धरू.
म्हणा निम्मे.
22च्या निम्म किती?
11.
11.
11 लाख रुपये उत्पादन धरलं, त्यातनं 6 लाख रुपये वजा करा,
हम्म.
6 लाख रुपये वजा 5 लाख.
5 मिळत.
5 लाख रुपये एक्स्ट्रा मिळत आहेत. खर्च किती केलाय? 70,000 रुपये.
70,000.
70,000 रुपये.
70,000 रुपये खर्च करून आपण सगळं कमी धरायला लागलोय साहेब.
सगळं कमी.
हे हम्म.
उत्पादन कमी धरलं, घडाची संख्या कमी धरली, वजन 1 किलोचं 700 ग्रॅम धरलं, है का नाही?
कमी कमी. हम्म. कमी कमी झालं.
22 लाख हिशोब साहेबांनी केला, तिथं 11 लाख रुपये धरले, धरले का नाही?
हम्म. धरले.
म्हणजे किती पट कमी करतोय, सगळं निम्म्यावर आणलं तरी सुद्धा 11 लाख रुपये आपण होत्यात ह्या वर्षी.
निम्म्याने निम्म्यावर. हं. धर.
बरोबर.
साहेब, 11 लाख रुपये किती एकर क्षेत्र हे?
1.25 एकर.
किती?
1.25 एकर.
1.25 एकरात. आजपर्यंत कधी झाले नाही.
कधीच झालं.
मग SCT वैदिकमुळे साहेब आर्थिक स्तर उंचावतो का खालावतो?
उंचावते की आर्थिक.
उंचावतोय का नाही? मग प्रत्येक शेतकरी, द्राक्ष शेतकरी का बरं SCT वैदिककडे वळत नाही? तुमचं मत काय?
नाही, सगळेजण शेतकरी वापरायला पाहिजे तो.
वापरायला पाहिजे.
वापरायला.
तुम्ही साहेब धाडस केलं का नाही?
धाडस केलं.
तुम्हाला असं कधी वाटलं नाही का SCT वैदिक नवीन टेक्नॉलॉजी आहे, वापरून काय आपला फायदा होईल, तोटा होईल, असं कधी भीती वाटली नाही का?
मग आम्ही काय विचार केला, वापरल्याशिवाय अनुभव येत नाही माणसाला, त्यामुळे आम्ही वापरून बघितलं.
हा साहेब, अगोदर माणूस ज्यावेळेला मानव होता त्या आधी चालत जायचा आहे का नाही?
चालू जायचं. हं.
नंतर बैलगाडीवरून जायला लागला, नंतर नंतर टू व्हीलर, नंतर फोर व्हीलर, नंतर
बैलगाडी, नंतर सायकल, सायकल, गाडी, टू व्हीलर, फोर व्हीलर, हेलिकॉप्टर.
हेलिकॉप्टर.
आपण तिथं काय गेलो नाही.
<laughs>
परंतु माणसानं जशी प्रगती केली, जसं चालत जाण्यावरनं फोर व्हीलरपर्यंत माणसानं प्रगती केली, तशी आपण झाडामध्ये काय प्रगती केली होती का अगोदर?
हं. फोर केली. नाही कधी, कधीच नाही केली.
कधीच केली नाही. त्याला जे द्यायचं होतं ते DAP, युरिया, 10-26-26 हेच देत होतो.
हे सर्व्हिस देत होतं. होय.
त्यात काय आपली प्रगती झाली नाही.
नाही. हं.
जसं आपण गिअर चेंज केला, एक गिअर चेंज केला म्हणजे केमिकलवरनं वैदिककडे आलो तरच आपली प्रगती
हं. चेंज केलं. हं. वैदिक कडवळ. हं. झाली.
झाली.
झाली. जसं माणसानं आपल्यात प्रगती केली तशी झाडात पण प्रगती झाली पाहिजे.
झाली पाहिजे.
साहेब, तुमच्या झाडावर, तुमच्या जीवावर झाड आहे का झाडाच्या जीवावर तुम्ही?
झाडात जेवारच काय नाही.
खरं आहे खोटं आहे?
हो, खरं आहे.
आहे का नाही?
होय.
मग झाडाला चांगलं दिलं पाहिजे का आपण चांगलं खाल्लं पाहिजे?
झाडालाच दिलं पाहिजे.
आपण तर खाल्लंच पाहिजे, खरं झाडाला पण चांगलं दिलं.
हे दिल्यावरच खाणार की आम्ही. होय.
हा, हे दिलं तर आपण चांगलं खाणार आहे साहेब.
हे दिल्यावरच खाणार की आम्ही. खाणार की. होय, खरं आहे.
खरं आहे खोटं आहे? आहे का नाही?
होय.
मग साहेब प्रत्येक शेतकरी काय करतो, स्वतः तेवढं चांगलं खातो आणि ह्याला देताना काय देतो?
हं. होय.
निकृष्ट देतो, जे नको ते देतोय.
निकृष्ट ते देते. होय.
ह्या वर्षी काय झालं, जे झाडाला पाहिजे ते दिलं, त्यामुळे झाड बोलायला लागले आपल्यासमोर.
दिलंय. होय. हं, हं.
साहेब, तुम्हाला आता आपली जे शेजारी आहेत, रस्त्याकडचा प्लॉट आहे आपला, बरेच शेतकरी बघायला येतात का नाही?
हं. येतात की.
त्यांची प्रतिक्रिया काय?
त्यांची काय यावर्षी चांगलं झालं म्हणतात, माल चांगलं झालं.
सगळ्यापेक्षा वेगळं आहे आपलं. आणि एवढं साहेब कारखान्याच्या साईडला असताना एवढं म्हणजे पानावर असं सगळा धुकाट पाडा म्हणजे खराब व्हायला पाहिजे होती पानं सगळी, दरवर्षी होत होती का नाही?
होय होय. जरशी होत.
ह्या वर्षी का बरं झालं नाहीत?
ते तुमच्या वैदिक.
SCT वैदिकचा वापर केला, पानात पण बदल झाला. साहेब, साईजसाठी काय केलं स्पेशल?
बरं. हां.
साईज येण्यासाठी काय काय दिलं treatment?
Size master,
Size
Size charger,
size charger. हां, चार्ज वापर.
charger दिलं आणि फवारणीमध्ये दुसरं काय इन्स्टंट चार्जर वगैरे काय काय कसं
इन्स्टंट चार्जर, दूध दिले आपण
Instant energy,
कॉम्बिनेशन दिलं साहेब?
त्यांना. फ्रूट चार्जर दिला, त्यानंतर इन्स्टंट चार्जर, दूध दिलं
हां हां,
energy
आणि त्यांना फ्लावर चार्जर पण दिले आपण त्यांना त्यावेळेस फ्लॉवरिंगच्या टाइमला.
त्यावेळेला फ्लॉवरिंगच्या टायमाला. बर, असा जर बदल केला साहेब, ड्रीप ॲप्लिकेशनमध्ये साईज चार्जर आतापर्यंत किती दिलं?
size charger एक 6 लिटर झाली.
किती?
6 लिटर साईज
6 लिटर साईज चार्जर दिलं. ह्याचाच फायदा काय झाला साहेब, समोर आपल्याला दिसतोय.
समोर दिसते.
एक सारखं ममिफिकेशन व्हायची नसेल तर साईज चार्जरवर काम केलं पाहिजे, आहे का नाही?
काहीच बरोबर. होय.
बरेच शेतकरी काय करतात साहेब, शॉर्टकट काम करतात, बेसल डोस न देता नुसतं सॉईल चार्जर सोडा, साईज चार्जर सोडा, असे काम करतात.
हां. साईज चार्जर वापर, चार्जर वापर. हां.
तर तुम्ही आपण काय केलंय, पूर्ण पोषण दिले, आहे का नाही?
पोस्ट पोस्ट पोस्ट.
तर आपला जो आता जो आर्थिक स्तर जो सुधारतोय त्याबद्दल तुमचं मत काय साहेब?
हं. हं. अरे
आतापर्यंत एवढं पैसे झाले नाहीत, एवढं पैसे ह्या बागेतनं होणार आहेत, तर तुम्हाला काय वाटतंय?
नाही. हं.
समाधान वाटतंय का नाही?
चांगलं वाटतं. ते SCT वैदिकमुळे म्हणजे चांगलं झालं.
समाधान झाले होय, तर पैसे होते चांगलं.
समाधान पैसे
तर आपल्या भागातले जे काही द्राक्ष शेतकरी आहेत साहेब, आपल्या भागात तसं द्राक्ष शेती कमी प्रमाणात केली आहे का नाही?
कमी, कमी, कमी. होय, कमी.
जे काय करतात आता तसं बघायला गेलो तर तुम्हाला इथं सांगली जिल्हा जवळ, सांगली जिल्ह्यामध्ये मिरज तालुका अगदी जवळच आहे, आपल्या लागूनच मिरज तालुक्यात घरटी द्राक्ष शेती केली जाते.
चांगलं जेवण. जवळच आहे. लागूनच. होय.
बरोबर.
खरं ते द्राक्ष शेतकरी समाधानी नाही.
नाही. हं.
का बरं नाही? त्यांचं उत्पादनच निघत नाही.
उत्पादन निघत नाही.
जसं तुमची परिस्थिती होती तशी त्यांची पण आहे.
त्यांची होती. होय.
खर्च वाढला, उत्पादन घटलं.
कमी भेटलं.
त्यामुळे द्राक्ष शेतीला ह्या वर्षी बऱ्यापैकी 70 ते 80% बागा
माल कमी.
माल कमी आहेत आणि काढलेले पण आहेत.
काढलेले.
हां,
काय केले?
काढल्यात थोडं.
बागा काढल्या.
हं.
का बरं? की उत्पादनच निघेना, खर्चाचा जो ताळेबंद आहे तो लागत नाही.
निघेना. होय. खर्च वाढला, उत्पादन कमी. हं. नाही.
साहेब तुम्हाला आता काय वाटतंय द्राक्ष शेतीबद्दलचं तुमचं मत काय झालंय आता?
द्राक्षाची केलं तर तसं फायद्याचे आहे हो, चांगलं केलं तर.
चांगली केली तर म्हणजे त्याला आपण काय दिलं पाहिजे साहेब, काय वाटतंय तुम्हाला?
हं. म्हणजे पोषण असं द्यायला पाहिजे चांगलं पोषण झाड.
जास्त खर्च फवारणीवर केला पाहिजे का पोषणावर केला पाहिजे?
पोषणावर केला पाहिजे, मुळीला केला पाहिजे चांगलं.
मुळीला केला पाहिजे.
हं.
किती टक्के रोल पोषणाचा असं वाटतंय तुम्हाला?
हे 50% रोल तर पोषणाचा आहे.
50% रोल पोषणाचा असं तुम्हाला वाटतंय.
पोषणाचा वाटते.
तर साहेब तुम्हाला काय वाटतंय? तुम्ही आता ह्यांना मार्गदर्शन करताय तर पोषणाचा रोल किती टक्के आहे?
बरोबर. 80 ते 90% पोषणाचा.
पोषणाचा रोल आहे. आणि साहेबांनी जे खर्च केला ते अगदी 60-70 हजार रुपये खर्च केलाय.
लय केला नाही.
हां सर.
कमी खर्चामध्ये जास्त उत्पादन काढायची टेक्नॉलॉजी कुठली?
SCT
SCT.
वैदिक टेक्नॉलॉजी.
वैदिकची.
आपल्या भागातले जे काय द्राक्ष शेतकरी साहेब त्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
त्यांनी सगळेजण वापरायला पाहिजे SCT वैदिक चांगलं.
तुम्ही जसं धाडस केलं तसं प्रत्येकानं जर धाडस केलं तर द्राक्ष शेतकरी फायद्यात येईल का नाही?
तसं कसं फायद्यात येते.
आहे का नाही?
येते.
तर साहेब तुम्हाला मार्गदर्शन कोणाचं लाभलं?
आणि
अनिकेत सरांचं.
सर नमस्ते, तुमचं नाव आणि पत्ता सांगा सर.
सर नमस्कार. माझं नाव अनिकेत चंद्रकांत धनगर, शॉपचं नाव आहे श्री दत्त ॲग्रो.
हां हां
दुसरी गोष्ट अशी, जेव्हा मी सुरुवातीला सरांच्याकडे व्हिजिटला आलो होतो तर पहिल्या बागेची परिस्थिती अशी होती की झाडांचे रूट चांगले नव्हते किंवा पूर्णपणे निकृष्ट होते आणि काळे पडलेले होते.
हां हां. निकृष्ट होते, काळे पडलेले, काळे पडलेली.
बरोबर आहे. आणि जास्त करून खोड केळी आणि खोड आळीचा प्रॉब्लेम सगळ्यात जास्त होता.
हां. आता आपण समोरच बघितलं, एका झाडाला 6-6 7-7 जर होलं असतील तर झाडाला किती खोडाळीनं त्रास दिला असेल?
बरोबर. बरोबर. सगळ्यात जास्त म्हणजे खोड अळीचा प्रॉब्लेम होता आणि त्यामुळे काय होतं आणि बाग काढून टाकणार होते, बाग लावणारच नव्हते,
खोडाळीच. हां बर, काढून टाकायचं ठरलं होतं.
हं.
बर बर.
सरळ काढून टाकणार होते. मग जेव्हा आपलं वापरायला चालू केले, रिझल्ट बघितले, त्यानंतर त्यांच्या मनात आता असं विचार आलाय की अनेक एकर लावणार आहेत बाग.
हां, वाटतंय का नाही साहेब?
वाटते.
द्राक्ष बागायतदार बाग वाढवायचं लांब वाढवायचं लांब माहितीच काढायला निघाली, तुम्ही वाढवायला लागली म्हणजे काय झालं, तुम्हाला उत्साह वाटायला लागले.
काढायला ते वाढवायला. हे मग उत्साह वाटायला म्हणजे वाढ.
आत्मविश्वास वाढलाय.
आत्मविश्वास वाढणं इतकी सोपी गोष्ट नाही.
हं. नाही.
कधी आत्मविश्वास वाढतो? झाडानं फळ दिलं तर, झाडानं पैसे दिलं तर.
फळ दिलं. दिलं तरच चांगलं. बरोबर.
साहेब आपण पाऊस पडला तर आपण पावसात भिजतो का हो?
नाही बसत.
लगेच छत्री घेतो, टोपी घेतो, घरात जाऊन बसतो.
छत्री घेतो, टोपी घरात.
तसं हे झाड आहे, ऊन वारा पाऊस सगळं सहन करते.
सपोज सगळं घेते, सहन करते.
मग हिची काळजी किती करायला पाहिजे साहेब?
काळजी करायला पाहिजे, लय पाहिजे काळजी.
पाहिजे का नाही? तरी पण आपण किती खर्चात केली हो? अगदी 60-70 हजार रुपये मध्ये हिची काळजी केली आणि ह्यानं आपल्याला किती पट वाढवून दिलं?
60-70 हजार केली. दुप्पट वाढून.
5 लाख रुपये वाढवून दिले साहेब.
पाच.
बरोबर.
किती?
5 लाख.
5 लाख.
5 लाख रुपये वाढवून दिले. एवढी सोपी गोष्ट
नाही.
नाही.
मग 1 रुपयाचे किती रुपये झाले?
10 रुपये तर झालेच.
10 रुपये झाले.
किती?
10 रुपये.
10 रुपये.
10 रुपये झाले. म्हणजे राम सर जसं सांगते तसं घडते का नाही?
घरते.
साहेब, राम सरांनी एवढी चांगली टेक्नॉलॉजी निर्माण केली, केली का नाही?
केली.
राम सरांना तुम्ही काय संदेश द्याल?
राम सर चांगला आहे.
हा देवच आहेत का नाही?
देव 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 म्हणून.
राम सरांची ही टेक्नॉलॉजी निर्माण केली नसती, वैदिक नसतं तर काय झालं असतं?
हं. शेतकरी म्हणजे आता चाललं असतं, काय उत्पन्नच मिळालं नसतं वाटतं.
साहेब, तुम्ही आता बाग काढायची ठरवली होती, तुम्ही बाग काढली असती आहे का नाही?
हं. होय. काय नाही नाही.
बाग इथं बघायला मिळाली असती का? मग उत्पादन वाढलं असतं का घटलं असतं?
गट.
गरिबी वाढली असती का श्रीमंती वाढली असती तुमची?
गरिबी.
गरिबीवाली.
गरिबी वाढली असती का नाही?
गरिबी.
साहेब, आता काय वाटतंय तुम्हाला? आता तुमचं चिरंजीव पण आहे, तुम्ही संघ काम करतोय. भैया, तुम्हाला बाग बघून काय वाटतंय आता ह्या वर्षी?
हाय, चांगलं आहे की बाग चांगलं आहे.
आहे का नाही?
होय.
ह्याच्या अगोदर बाबांसंग काम करायचा आहे का नाही?
होय, हां.
अगोदरच्या बागेत आणि ह्या बागेत काय बदल आहे?
म्हणजे मनी लांबीला जास्त आहे, फुगवण जास्त आहे आणि लस्टर बी आहे.
हा आहे. आणि माल दाट आहे का नाही?
हां, आहे की.
एवढा वजन माल कधी खाली आला होता का?
नाही नाही.
हा, आता बघायला गेलो तर सगळ्या लाईनीत माल काय झालाय?
नाही.
मज्जा.
खाली आलाय.
तारा योगा हे एकच नाही तर कुठलं जरी बाग कुठल्या साईडला पण घेतलं तर खाली पण बघा, हे इथं पण बघा, पूर्ण जमिनीपासून 1 फुटावर घड आलेत.
लोड भरपूर आहे.
लोड इतका वाढलाय की त्या झाडाला सुद्धा सहन होत
नाही.
नाही.
नाही, एवढा लोड वाढलेला आहे.
हां.
हे का नाही? म्हणजे म्हणतात बघा, भगवान देताय तो छप्पर फाड़ के देता है, लेकिन कब देता है मालूम है क्या?
छप्पर पाड के देत. हं.
अगर उसको पेट को दिया तो देता है, नहीं तो नहीं देता है.
द्या तो देत. नाही देत.
खरं खोटं आहे?
बरोबर.
त्याला पोटाला दिलं तर ते आपल्याला देणार आहे.
ते देणार होय.
त्यामुळे काय केलं पाहिजे शेतकऱ्यांनो? मातीचा आत्मा तृप्त केला पाहिजे, माती श्रीमंती केली पाहिजे, तरच मालक श्रीमंत होईल.
केप्टन. होय. श्रीमंत.
शॉर्टकट शोधायचं नाही.
नाही.
खरं खोटं आहे?
खरं आहे.
Okay, thank you, best of luck sir.
नमस्कार.